हॅलो.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
<laughs> बोला ताई.
हा, आता आज तुम्हाला
बरोबर 9 वाजता फोन लावला तुम्ही.
हो बरोबर अगदी.
<laughs>
अगोदर तुम्हाला फोटो शेअर केले. ते फोटो टाकायचे होते ना मला याचे, मंदिरातले नाही का.
अच्छा. हां, हां. मागच्या वेळेला तुम्ही टाकले नाही ना ताई.
नाही ना, मागच्या वेळेस नाही टाकले मला ते सगळं.
मी तरी वाट बघितली 1-2 दिवस.
मी म्हणलं आता नवीन अनुभव आला की मग ते फोटो आणि ते शेअर करूया मग सगळं.
हां. अच्छा, अच्छा. हां.
<laughs> मग आज फोटो पण शेअर केले आणि आज नवीन पण अनुभव आला.
मस्त. अरे वाह!
<laughs>
वाह! काय अनुभव आला ताई?
आज स्वामींनी दिव्यामध्ये बघा प्रत्यक्ष दर्शन दिलं.
अरे वाह!
<chuckles> हो, मी पूजा केली वगैरे, पूजा झाली, सगळं झालं.
हां, हां,
आणि मग नैवेद्य दाखवला.
हां.
आणि मग नंतर परत बसते जरा वेळ शांत, सगळं आवरल्यावर देवासमोर बसते.
हां, हां.
आणि मग बसले, मग एक माळ केली आणि मग म्हणलं दिव्यामध्ये आज आपल्याला काय, सकाळी नव्हतं दिसत पण हो मग दिसलं मला.
अच्छा, अच्छा.
मग अगदी स्वामी प्रत्यक्ष स्वामी अहो.
फोटो पाठवलाय ना ताई?
हो हो, पाठवलं ना फोटो.
हां, हां, हां.
हा, तोही फोटो पाठवला, देवघराचा पाठवला, पूर्ण देवघरातच हे आहे ना माझं.
अ, सगळं.
दिवा.
हां, हां.
हा, दिवा देवघरातच आहे ना. तर हो, तर तो फोटो इतकं सुंदर अहो, छान वाटतंय.
अच्छा, अच्छा. हां, बरोबर. अरे वाह!
<chuckles> आणि आज इतकं हलकं फुलकं आणि इतकं म्हणजे आनंद स्वामी म्हणजे अगदी प्रत्येक दिवशी काही ना काही, काही ना काही अनुभव देतातच.
बरं बघते मी. <chuckles> आई गं. खरं, खरंय, खरंय, खरंय.
<laughs> असं एक दिवस जात नाही.
तुमच्यावर कृपाच आहे ताई, भरपूर स्वामींची कृपा आहे.
हो ना, खूप कृपा झाली हो माझ्यावर अगदी.
हां.
प्रत्येक दिवशी काहीतरी छोटा मोठा काहीतरी. आज दिव्यातलं इतका सुंदर अहो, प्रत्यक्ष जे मंदिरातली मूर्ती आहे ना, तीच मूर्ती तिथे उमटली पूर्ण.
हां, हां. अय्या!
हो, मंदिरात आता दररोज सकाळी जाते.
एवढं कमाल ताई.
हो, 7ला जाते.
मी मंदिरातल्या मूर्तीचा पण फोटो पाठवा ताई.
हो, सगळे सगळे ना ते फेटे बिटे ड्रेस घालून, हार घालून सगळे ते.
हो का?
हो, सगळे फोटो टाकलेत मी आज बघा.
केव्हा पाठवलंय तुम्ही?
आत्ता पाठवले ना.
अच्छा, मग अजून आले नाहीत मला, मी बघते.
हा, बघा बघा, पाठवले.
पण अजून आलं नाहीये.
हा हा, व्हॉट्सअपला टाकलेत बरं का, व्हॉट्सअपला तुमच्या.
हं, येईल. हो, WhatsAppलाच बघते पण आले नाहीत अजून.
हं. हा, मग इतकं छान आणि आज इतकं हलकं फुलकं वाटतंय ना आज.
येतील, येतील. किती छान.
असं फुलपाखरू कसं उडतंय आज.
<laughs>
<laughs> परत संध्याकाळी गेले परत आता 7 वाजता आणि स्वामींना सांगून आले, स्वामी काय म्हटलं आता काय काय अनुभव द्यायचे बाकी ठेवलेत, आता सगळेच अनुभव देताय तुम्ही मला.
<laughs> हां, हां. हां.
<chuckles>
आणि पारायणाला बसते ना आता.
हां.
आता 28 पासून पारायण आहे ना.
हो, बरोबर. हां, हां.
हा, ते नोंद करायची होती नावं, इथल्या तिघी चौघींना तयार केलं पारायणासाठी.
हां, हां, हां.
हा, म्हणलं सगळ्यांनाच घेऊन जाऊ, म्हणजे आता सगळंच स्वामीमय करून टाकते म्हटलं इथली आपली सगळी गल्ली.
किती छान, किती छान ताई.
<laughs> सगळ्यांना पारायणाची त्यांची पण नावं, नंबर, माझेच नंबर दिले आणि हो त्यांना त्यांची नावं नोंदून आले आणि माझंही नाव नोंदवलं आणि खूप छान म्हणजे असं एकदम.
अच्छा. हां. किती छान वाटतं ताई तुमचं म्हणजे एकेकाचे अनुभव ऐकले की.
हो ना, हो ना, खूपच सुंदर अगदी.
<chuckles>
म्हणजे मला स्वतःला ना आज वेगळाच आनंद, म्हणजे मी फुलपाखरू कसं उडतंय, <laughs> एकदम फुलपाखरू हवेत कसं उडतंय, आ?
हां, हां. तस तसं अगदी हां.
असं झालंय हलकं फुलकं.
एकदम हलकं-फुलकं.
हा?
खरं आहे.
हो, खूप खूप माझं जीवन स्वामींनी एकदम हलकं फुलकं करून टाकितलंय, काही सुचत नाही दुसरं.
<chuckles> खरंच, खरंच. काय तुमचं तर सुरुवातीचा अनुभव कसा होता आणि आता किती चेंज झालं ताई.
स्वामी हो, माझं म्हणजे चेंज म्हणजे असं वाटतंय स्वामींनी मला आशीर्वाद दिलाय, 100 वर्ष माझी सेवा कर, 100 वर्ष तुला काही होऊ देत नाही आता मी. <laughs> काही दुखत नाही, पाय नाही, हात नाही.
<laughs> खरंय, खरंय.
सकाळी 5ला जाग येते, उठते, आवरते की लगेच मंदिरात पळते आपली.
किती छान.
हारवाल्याकडे जायचं, हार घ्यायचा,
हां, हां.
चाफेची फुलं मिळाली तर घ्यायची आणि लगेच.
हां, हां, हां.
अहो स्वामी इतका छान छान अनुभव, त्यात पुढचा अनुभव सांगते ना.
हां, हां. सांगा.
अभिषेक केला सोमवारी बघा,
हां, हां, हां.
स्वामींना अभिषेक केला आणि मग तिथून मग सगळं ते न्यावं लागतं ना, प्रसाद वगैरे, हार, पंचामृत वगैरे सगळं, साखर, तूप वगैरे सगळं घेऊन गेले.
हां. हो, हो, हो. हां, हां, हां.
आणि गणपतीचं मंदिर जाताना लागतंय आणि मग गणपतीच्या मंदिरामध्ये म्हणलं दर्शन घेऊन मग पुढे जाऊ ना स्वामींना.
हं. हां, हां. हो, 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 हो.
आणि बघा म्हणजे कसं, आणि मग ते दोन हातात दोन बॅगा, मग तिथे बाहेरच बॅगा ठेवल्या.
हां.
तिथे एक हे स्टँड आहे, त्याच्यावरती दोन्ही बॅगा ठेवल्या आणि आत गेले.
हां, हां. हां.
गणपतीचं दर्शन घेतलं आणि बसले तिथे. ते एक स्तोत्र आहे ते वाचलं. म्हणलं अजून वेळ आहे ना, 6:15 6:30ला बोलवलं होतं, 7:15 झालते, 15 मिनिटं येतं तोपर्यंत बसले वाचत, ते स्तोत्र म्हणत.
हां. बरोबर. हो. हो, हो. हां.
अहो काय आश्चर्य, एक बाई फक्त तिथे गणपतीची हे करत होत्या पूजा सोमवारी, आणि त्या पुढे थांबलेल्या आणि मी मांडी घालून बसले आहो आणि डोळे मिटलेले, माझ्या मांडीवर
हां. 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 हं. हां.
हां.
₹1चं नाणं कुठून आलं?
अय्या!
कोरं करकरीत नाणं बाई.
बापरे!
कोरं करकरीत नाणं गणपतीच्या तिथे आणि सकाळी 6:15 वाजता.
कमाल, कमाल. अय्या! कसं काय हवं?
कुठून? आणि त्या बाई त्या पूजा करत होत्या पेटीत, कोणी पण नव्हतं तिथे, त्या बाई फक्त एक तिथे करत होत्या आणि माझ्या मांडीवर ₹1चं नाणं येऊन पडलं.
हां. बापरे! कमाल, कमाल ताई.
मग मग स्वामींनी
<chuckles> खरंच तुमच्यावर स्वामींची एवढी कृपा झाली आहे ना आता.
<chuckles> जायच्या अगोदरच ₹1चं नाणं गणपतीच्या मंदिरात.
बापरे!
आणि आता पुढचं सांगते, तिथून पुढे मग महालक्ष्मीच्या मंदिरात गेले.
हां. हां.
म्हणजे माझं झालं आरती वगैरे 8:30ला अभिषेक झाला, आरती झाली आणि तिथून महालक्ष्मीच्या मंदिरात जाते.
हां, हां, हां.
मग मी ते फिटनेस क्लबला जाते ना तशीच पुढे.
अरे वाह! काय घेतात तिथे?
हा फिटनेस तिथे ना ते शेक देतात बघा ते अफ्रेश म्हणून आणि सगळं आपले एवढे प्रोटीन्स आपल्याला मिळत नाही ना घरी, आपण एवढ्या भाज्या वगैरे काही खात नाही, फ्रुट्स पण एवढे सगळे प्रकारचे, तर ते शेक आहे, नाश्ता आहे पूर्ण तो.
अच्छा. अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हं. आणि लोकांचे वेगवेगळे अनुभव ऐकायला मिळतात तिथे.
अच्छा, अच्छा.
आणि हो, मग तिथे जाते. आम्ही दोघंही जातो नवरा बायको. तर मी माझी आरती संपल्यावर जाते, ते 8 वाजताच जातात.
हां, हां. अच्छा, अच्छा.
आणि मग गेले.
हां.
अहो, सगळे आश्चर्याचे धक्के मला. आणि मग येताना महालक्ष्मीच्या मंदिरात आले.
हां. हां.
आणि महालक्ष्मीच्या मंदिरात तशी लाईन होती बरं का, दर्शनाला लाईन होती.
हां, हां.
आणि मग पुढच्या गेल्या बायका 2-3 आणि तिथे माझं कसं लक्ष जातंय बघा ना, तिथे मला परत कोरं करकरीत नाणं महालक्ष्मीच्या मंदिरात खाली जमिनीवर पडलेलं काय हो ना.
हां. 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 अरे!
आणि फक्त माझंच लक्ष गेलं, मी ते उचललं, म्हणलं ही महालक्ष्मीची माझ्यावर कृपा आहे.
बापरे!
आणि अभिषेकाच्या दिवशी हे 2 झालं बरं का.
हां. अरे वाह!
<chuckles> काय सांगू म्हणजे.
किती छान.
आणि ₹1चं तेवढंच जे मला तिथे पहिलं मिळालं होतं ना, नाही का म्हटलं तुम्हाला, मी वारीला गेले, तेवढ्याच आकारातून चकचकीत कोरं, दोन्ही पण पाहिले मी लावून, कोरेच.
हो, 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 हो. तेवढंच हां? बापरे! जपून ठेवा ताई ते हां, जपून ठेवा.
हो, ते मी माझ्या पाकिटात पाठीमागेच ठेवून दिलंय. दोन्ही नाणे इतके कोरं करकरीत आणि ते पण मला दिलेलं ना स्वामींनी तिथे नाही का, वारीन ते मी 1 लाख रुपये दिले होते ना स्वामींना अन्नदानाला.
अरे वाह! हां, हां. हो, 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 हो.
हां, तेव्हा ते ₹1चं मला मिळालं होतं बघा, तिकडे असताना.
हो, हो.
त्याच आकाराचे तिन्ही नाणे एकाच आकाराचे आणि तिन्ही नाणे चकचकीत कोरे.
बापरे!
रुपया मोठा नाही, लहान नाही, काय नाही.
तुमच्याकडे लक्ष्मीची कमीच राहणार नाहीये ताई.
हो, सांगते ना, पर्समधले पैसे संपतच नाहीत.
हो ना?
मग अहो, किती खर्च करते मी, किती खर्च करते काय सांगू तुम्हाला.
<chuckles> <chuckles>
एवढा खर्च करते तरी माझे म्हणजे बॅग भरलेलीच आहे, कमीच नाही होत.
अरे वाह! किती छान.
इतकं भरभरून दिलंय अहो, काय सांगू.
स्वामींची कृपा अशीच राहू देत तुमच्यावर बाबा.
हो, हो. म्हणून म्हटलं अनुभव शेअर करून टाकू. अनुभव शेअर केला की शेअर होतोय. म्हणजे 3 कोरे करकरीत नाणे आले.
नवीन अनुभव येतोच आणि.
नवीन लगेच, लगेच अहो.
<laughs>
म्हणलं तेच ना, म्हणजे स्वामींना तुम्ही एक पाकळी द्या.
बरोबर. ते पूर्ण फुलच देतात आपल्याला.
ते तुम्हाला ते पूर्ण देतायत, पूर्ण देतायत अहो. आणि मनात जी इच्छा व्यक्त केली ना, ती पूर्णच होते.
खरं आहे, खरं. हो. किती छान वाटतं ताई तुमच्याशी तुमच्याशी बोलून बरं वाटलं एकदम.
<laughs> हो ना, हो ना. आणि नातीला, हो ना, नातीला पण
मी म्हटलं अरे वाह! ताईंना फारच लवकर अनुभव आला यावेळेला.
लई लई मी म्हणलं पुढचा अनुभव आला ना की लगेच मग ते फोटो पण टाकते आणि सगळंच टाकते म्हणजे.
हां. बरोबर, हो.
हो, हो. खूप छान अहो, खूप.
तुम्ही ग्रुपवर टाकलाय की असं मला पर्सनल टाकलाय ताई?
Swami Om चॅनल तुमचं.
किती नंबरच्या ग्रुपवर टाकलाय?
नाही तसं मला एवढं नाही सांगता येणार, पण सुनीता राजपूत स्वामी ओम चॅनल असं आहे.
बरं, बरं. बरं, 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 बरं.
त्याला बघा, म्हणजे टाकले ते 8 7 दिवसाचे 7 फोटो येतं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि तो मुलगा काय सुंदर बनवतोय ते, कपड्याचं बनवलंय बरं का ते सगळं.
हो?
हो, कपड्याचं पगडी वगैरे इतकं सुंदर बनवतोय, फेटा बनवतोय, काय काय बनवतोय.
अच्छा.
खूप सुंदर.
आई गं!
मी ते दिवाळीत दिले ना कपडे, नाही का, दिवाळीत दिले स्वामी.
किती छान. हो, तुम्ही मला सांगितलं ना आणि तेव्हा मी तुमच्या फोटोची खूप वाट बघितली.
हां, मी काय म्हणलं, आता हे सगळे फोटो आहेत ना एकत्रच टाकूया म्हटलं.
हां, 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 हां.
आणि हा अनुभव तर आज आता तीन नाणी झाली, 3 नाणी एवढी जपून ठेवलीत अगदी पर्समध्ये मागच्या कप्प्यात.
खूप छान. <laughs> नाही, जपून ठेवा, जपून ठेवा ताई.
कुठे पैसे इकडे तिकडे जायला. हो, हो. खूप अगदी अहो काय स्वामी भरभरून, भरभरून देतायत ना.
<chuckles> हो, हो. खरं आहे, खरं आहे.
खूप दिले, खूप दिले अगदी.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हं. हो, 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 हो. चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
ओके. श्री स्वामी समर्थ.